या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
राज्यभर गाजलेल्या गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणी नर्तिका पूजा गायकवाड, राहणार सासुरे, तालुका बार्शी, हिला बार्शी सत्र न्यायालयानं जामिनावर मुक्त केलं आहे. नऊ सप्टेंबरला गेवराई तालुक्यातील लुखा मसलाचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांनी नर्तिका पूजा गायकवाड हिच्या सासुरे येथील घरासमोर स्वतःच्या गाडीत रिव्हॉल्व्हरनं स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणी अटकेनंतर नर्तिका पूजा गायकवाड हिनं बार्शी सत्र न्यायालयामध्ये ॲडव्होकेट धनंजय माने यांच्यामार्फत जामीन अर्ज दाखल केला होता. या जामीन अर्जाची सुनावणी वेळी आरोपीचे वकील ॲडव्होकेट धनंजय माने यांनी आपल्या युक्तिवादामध्ये पूजा गायकवाड हिला या प्रकरणात केवळ संशयावरून गुंतवलं आहे. मृतानं आत्महत्येपूर्वी कोणतीही सुसाईड नोट लिहिली नाही. केसचा तपास पूर्ण झालेला आहे. अशा परिस्थितीत महिला आरोपीला कारागृहात डांबून ठेवून काहीही साध्य होणार नाही, असा युक्तिवाद केला. याकडे न्यायालयाचं लक्ष वेधलं असता पूजा गायकवाड हिला जामीन मंजूर करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपी पूजा गायकवाड तर्फे advocate Jaydeep Mane, advocate Dhananjay Mane, advocate Sharad Zalte, advocate Kiran Gawali यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.